नमस्कार मित्रांनो, नूतन विद्यालय शिक्षण संस्था संचालित श्रीमती लक्ष्मीबाई लालजी रामजी नूतन कन्या प्रशाला आयोजित वासंतिक शिबिराचा आजचा दुसरा दिवस. भौमितिक आकृत्यांचे प्रात्यक्षिक आज अतिशय सुंदर पद्धतीने प्रशालेतील मलवडे सर यांनी विद्यार्थिनींद्वारे करून घेतले. असे म्हणतात की ज्यावेळेस एखादे ज्ञान हे आपल्याला प्रत्यक्ष कृतीतून मिळत असते, त्यावेळेस ते मिळाले ज्ञान हे चिरकाल टिकत असते आणि म्हणून बालवयामध्ये अशा पद्धतीने विद्यार्थ्यांना कृतीयुक्त शिक्षण मिळणे हे अत्यंत गरजेचे आहे. त्याची सविस्तर माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. आज विद्यार्थ्यांना विज्ञानाचे प्रयोग देखील प्रत्यक्ष प्रयोगशाळेमध्ये नेऊन दाखवण्यात आले. विद्यार्थ्यांना हे प्रयोग करत असताना अतिशय आनंद झाला. आमच्या प्रशालेतील विज्ञान शिक्षकांनी विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या प्रकारचे प्रयोग अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये करून दाखवले. प्रयोगांची सविस्तर माहिती देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. दोन दिवसीय वासंतिक शिबिर विद्यार्थ्यांना कसे वाटले हे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये अनया ढाकणे नावाच्या विद्यार्थ्यांनी अतिशय बोलक्या शब्दामध्ये सांगितले. ऐकूयात अनयाच्या शब्दामध्ये.
माझे नाव अनया विजय ढाकणे. माझ्या शाळेचे नाव सौ सावित्रीबाई बद्रीनारायणजी बिहानी नूतन प्राथमिक शाळा सेलू. या शाळेची मी विद्यार्थिनी आहे. काल काल आणि आज इथे एक शिबिर झालं. ते शिबिर मला फार आवडलं. काल आम्हाला गाणे ऐकवले, संगीत खुर्ची खेळली, परत जिलेबीचा गेम घेतला, ग्रंथालय दाखवलं, क्रीडा विभाग दाखवला. ग्रंथालयातली पुस्तके आम्हाला घरी नेऊन वाचण्याची संधी देखील दिली. ती पुस्तके आम्ही वाचली. नंतर आमची संगीत खुर्ची घेतली. आज सकाळी आमचं गणित गणिताचा एक मजेशीर प्रयोग मजेशीर प्रोजेक्ट घेतला. त्यानंतर आम्हाला खाऊ वाटप देखील झाला. खाऊ वाटपानंतर परत आज आम्हाला आता कबड्डी आणि लंगडी खेळलो आम्ही आणि आता बक्षीस वितरण होणार आहे. ही शाळा खरंच खूप छान आहे. मला ही शाळा खूप आवडली. इथं आपल्या मुलांमधले कलागुण ओळखणारी ही शाळा आहे. मला असं वाटतं की प्रत्येक विद्यार्थिनीने या शाळेत येऊन या शाळेतच पुढच्या वर्षी प्र प्रवेश घ्यावा असं मला वाटतं, कारण ही शाळा खरंच खूप छान आहे. ती आपल्यातली कलागुण ओळखते. मला काय इथं मला कथा सांगायला खूप आवडतात. काल इथं काल मला ग्रंथालयात कथा सादर करण्याची पण संधी दिली. त्यामुळे मी नूतन कन्या शाळेची खूप आभारी आहे. धन्यवाद.